तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नेवरगाव या गावात. प्रगतशील शेतकरी रवींद्र तात्या वालतुरे, इथले जिल्हा परिषद सदस्य आणि पंचक्रोशीत नावाजलेले असे व्यक्तिमत्व, एक मोठे शेतकरी आहेत. त्यांचा आपण अनुभव ऐकूया, त्यांना आपली ट्रीटमेंट कशी वाटली, त्यांच्या शेतीमध्ये आपली ट्रीटमेंट करण्याच्या अगोदर आणि आता काय बदल वाटला ते आपण त्यांच्या तोंडातून ऐकूया.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव रवींद्र मधुकर वालतुरे, राहणार नेवरगाव. माझ्याकडे शेती खूप आहे, पण करण्याची आमची जी पद्धत होती ती पारंपरिक शेतीची पद्धतीने आम्ही शेती करत होतो. म्हणजे आपण जे म्हणतो की आमदनी आठ आणि खर्चा रुपया, अशा शेतीचं आमचं हे होतं की शेती किती विचारल्यावर अभिमानाने सांगायची की इतकी शेती, तितकी शेती, आणि उत्पन्न किती विचारल्यावर लाज वाटल्यासारखं सांगायची परिस्थिती होती. पण 2 वर्षापूर्वी आमचे साले साहेब अमोल धोत्रे, जे संचालक आहे साई ॲग्रो इनपुटचे, त्यांच्या माध्यमातून आतिक सरांची, आता ते सर नाही माझ्यासाठी, अमोल सारखे ते सालेच झाले, त्यांची ओळख झाली आणि 2 वर्षापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शेतीचं फवारणी असेल, कीटकनाशक असतील, तुमचं खताचं नियोजन असेल, पीक लागवड कधी करायची, तिला कोणत्या टप्प्यात काय मशागत करायची, याचं वेळोवेळी त्यांनी मार्गदर्शन केल्यानंतर मागच्या वर्षी इतर शेतकऱ्यांना कापूस झाला 10 ते 12 क्विंटल, आमच्याकडे कापूस झाला म्हणजे माझ्याकडे 20-25 एकर कापूस असून त्याचे नियोजन व्यवस्थित झाल्यामुळे मला एकरी 13-14 क्विंटलचं ॲव्हरेज भेटलं आणि तेही संपूर्ण गाड्याच्या भरोश्यावर आलं. कारण मी स्वतः व्यावसायिक आहे, माझं संभाजीनगरला संकटेश्वर मेडिकल डिस्ट्रीब्युटर म्हणून सर्जिकल औषधीचं मोठं होलसेल आहे. हे फक्त रविवारचे शेतकरी म्हणून आम्ही दोघं आतिक सरांना आम्ही प्लॉट व्हिजिट करून त्यांच्याकडे जे शेतीतले कारागिरी कामगार आहे त्यांना आम्ही सूचना देऊन ते केलं तरी इतकं चांगलं पीक आलं. आता हे पाठीमागं तुम्ही बघू शकता, ही सोयाबीन आहे. सोयाबीन मध्ये त्यांच्याच मार्गदर्शनाने त्यांच्याच हट्टात सफाई आम्ही केळीची लागवड केली आहे. याच्या पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर ऊसाची शेती आहे. ऊसाचा प्लॉटही उत्तम आहे. म्हणजे जो स्वतः शेती करतो त्याची शेती जितकी उत्तम असायला पाहिजे त्यापेक्षा मला वाटतं यावर्षी आमची शेती कणभर सरस आहे यांच्या मार्गदर्शनामुळे. तर आणि त्यांचा अट्टहास असाही नसतो की त्यांच्या कंपनीचंच काही तुम्ही औषधं वगैरे घ्या. जे जनरल औषधं जे योग्य आहे त्या पिकासाठी, त्या वेळेसाठी, ते त्याचीच सूचना देता. हा एक त्यांचा चांगला गुण आम्हाला आवडला. नाही तर इतर वेळेस काय होतं, कंपनी पर्सन असला म्हणजे त्याचा अट्टहास असतो की आम्ही दिलेलंच औषधी फवारणी करा किंवा आपल्याच कंपनीचे करा. पण शक्यतो त्यांचं नाही, ते स्वतः शेतकरी पुत्र आणि शेतकरी असल्यामुळे त्यांचं एक हे मार्गदर्शन आम्हाला चांगलं वाटलंय. धन्यवाद.